नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी सहाय्यक कृषी अधिकारी, तालुका कृषी अधिकारी कार्यालय अमरावती अंतर्गत यावली इथं कार्यरत असून सध्या मी माझ्या नरसिंगपूर येथील माझे जे शेतकरी बांधव आहेत, शेख सत्तार, शेख चांदू, त्यांच्या शेतात आलेली आहे. आणि जलतारा अंतर्गत आपण त्यांना हे 5 एकर शेत आहे, आपण पाहू शकता हे पूर्ण शेत इकडचं हे. आता त्यांनी सोयाबीन पीक या खरीप हंगामात घेतलेलं आहे आणि 5 एकर शेतासाठी त्यांनी आपण या शेतामध्ये त्यांनी जलतारा अंतर्गत 4 शोष खड्डे घेतलेले आहे. एका एकरामागे एक असा त्यांनी विहिरीच्या बाजूला शोष खड्डे घेतलेले आहे. या बाजूच्या शेताचा उतार जो आहे तो इथं आल्यामुळे त्यांनी हे खड्डे इथं घेतलेले आहे. आता आपण पाहतो आहे की पाऊस पडलेला आहे, पावसाचं पाणी या जलताराच्या शोष खड्ड्यांच्या माध्यमातून इथं जमा होत आहे आणि हे जमा होत असून ते तिकडे पण आहेत 2 शोष खड्डे, पूर्ण उतार शेताचा इथं आहे. हा एक शोष खड्डा आहे आणि हा एक शोष खड्डा आहे. आता यापूर्वी पण मी सगळ्या माझ्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की जनरली पावसाचं 35% हे पाणी वाहून जाते आणि त्या 35%पैकी एका एकरामागे एक जर खड्डा आपण घेतला 5 बाय 5 बाय 6 फूट अंतराचा आणि त्याच्यामध्ये हे जर दगडं भरले तर साधारणतः 3.60 लक्ष लिटर पाणी हे एका खड्ड्याच्या माध्यमातून आपल्या शेतामध्ये मुरते. आता आपण पाहतो आहोत की यांनी जे सोयाबीन घेतलेलं आहे त्या माध्यमातून भाऊ तुमचा काय अनुभव आता आहे सोयाबीनच्या म्हणजे पिकाच्या संदर्भात?
आता मागच्या वेळेस आमचं सोयाबीन इथं छोटं छोटं होतं, पूर्ण पाणी साचे.
हां.
आता हे खड्डे केल्याच्यानं पूर्ण पाण्याची इकडे निसरा आला आणि सोयाबीन मस्त व्यवस्थित आहे.
दरवर्षी इथं इथली जे शेती पाणी साचल्यामुळे चिबड होते ते यावर्षी झाली नाही आणि त्यामुळे हे जे पीक आहे हे चांगलं झालेलं आहे. आता आपण पाहू शकतो की हे जे पीक चांगलं असून पाण्याचा शेतातलंच पाणी शेतात मुरत असून विहिरीची पाण्याची पातळीसुद्धा त्यांची वाढलेली आहे. आपण पाहू शकतो हा एक जलताराचा शोषखड्डा त्यांचा आहे आणि आता आपण विहिरीची पाण्याची पातळी पाहू शकतो की दरवर्षी कितीतरी खाली राहणारं पाणी यावर्षी पाहू शकतो आपण की वर आलेलं आहे इकडे. आणि निश्चितपणे तुमची यावर्षी पाण्याची पातळी आता साधारणतः किती फूट वाढलेली आहे दरवर्षीपेक्षा?
दरवर्षीपेक्षा 8
8 ते 10 फूट त्यांची पाण्याची पातळी वाढलेली आहे. म्हणजे निश्चितपणे ते साधारणतः त्यांच्या शेतामध्ये 2 ते 3 पिकं हे या पाण्याच्या पातळीवर घेऊ शकतात. आणि निश्चितपणे हाच एक फायदा आहे की जलताराचे शोष खड्डे जरी आपल्याला असं वाटतं सुरुवातीला ॲक्टिव्हिटी साधी सिंपल आहे, पण त्या शेताच्या माध्यमातून माझ्या शेतकरी बांधवांना जो आता फायदा झालेला आहे ते वारंवार मला सांगत आहे की निश्चितपणे मॅडम खूपच फायदा झालेला आहे, पीक चांगलेलं आहे, पाण्याची पातळी वाढलेली आहे. रब्बी हंगामासाठी सुद्धा एक पाण्याचं साचवे सिंचन त्यांना आता करता येणार आहे, त्याची सोय आतापासूनच त्यांची लागलेली आहे. आणि अजूनही आपला जो 2 महिन्याचा पावसाळा राहिलेला आहे त्याच्यामध्ये निश्चितपणे त्यांची विहिरीची पातळी पाण्याची पातळी वाढून त्यांना भविष्यात एक शाश्वत सिंचन करता येईल. आणि जलताराच्या शोषखड्ड्यांचे हेच एक फायदे आहे. तर माझी सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे की त्यांनी भविष्यात असेच जलताराचे शोषखड्डे घ्यावे आणि जसं या भाऊंनी आता आपल्या शेतासाठी एक पाण्याची व्यवस्था करून ठेवलेली आहे, तशी भविष्यात त्यांनी पण एक व्यवस्था करावी. कृषी विभाग सदैव आपल्या सेवेत आहे, आपल्या साठी कार्यरत आहे. धन्यवाद.